Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील amavasya तिथी ही महत्त्वाची मानली जाते. amavasya ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. kartik amavasya दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथी शनिवारी 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार darsh amavasya ही रविवारी 1 डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिकी अमावास्येच्या दिवशी कावळ्याला खायला ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्या लोकांचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजाविधी न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात. समस्या म्हणजे काय, तर घरामध्ये अचानक भांडणं होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी न मिळणं, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येणं, संतान प्राप्तीमध्ये समस्या येणं, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, amavasya तिथीला आपले पूर्वज मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येत असतात आणि कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणती सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. कावळ्याशी संबंधित ही कथा त्रेतायुगाची आहे. असे मानले जाते की एकदा इंद्राचा मुलगा जयंतने कावळ्याचे रूप धारण केले आणि सीतेच्या पायाला दुखापत केली. हे पाहून भगवान श्रीराम पेढ्याने ब्रह्मास्त्र चालवून कावळ्याचा एक डोळा फोडला. यानंतर जयंतला आपली चूक कळली आणि त्याने श्रीरामाची क्षमा याचना करण्यास सुरुवात केली. यानंतर श्रीरामाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की आज नंतर तुम्हाला दिलेले अन्न पूर्वजांना मिळेल. तेव्हापासून कावळ्यांना पूर्वजांचे रूप म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी आवर्जून कावळ्याला सुद्धा घास हा ठेवायचा आहे. ही darsh amavasya आहे, म्हणजे amavasya ही शनिवारी प्रारंभ होणार आणि रविवारी समाप्त होणार आहे. म्हणून हा उपाय तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकतात किंवा अगदी तुम्ही रविवारी केला तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक वाटीभर भात जो आहे तो शिजवायचा. हा भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ हे टाकायचं नाही आहे. नुसता भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर त्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. भात थोडासा थंड झाला की त्यावर आपल्याला 1 ते 2 चमचे दही टाकायचे आणि त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. असा हा भात जो आहे तो आपल्याला आपल्या छतावर किंवा आपल्या अंगणामध्ये कावळ्याकरता सकाळी 11 ते 12च्या आसपास ठेवायचा आहे. भाताबरोबर आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा ठेवायचं. आपल्याला एक ग्लास घ्यायचा की अगदी तुम्ही एक वाटी घेतली, त्यामध्ये पाणी भरा आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखरही टाकायची. असं हे गोड पाणीसुद्धा आपल्याला त्या भातासोबत ठेवायचं आहे. असं पाणी ठेवल्यामुळे आपले पित्र हे तृप्त होत असतात. आता हा भात आणि पाणी ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण हे करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे.
ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करायची आहे. तसेच त्यांना नैवेद्य ग्रहण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता हा उपाय कोणी करायचा तर आपल्या घरामध्ये असणारे वडीलधारी जे माणसं आहेत त्यांनी हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला बोलायचं आहे की दक्षिण, पश्चिम, वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्मी कावळ्यांनी माझ्या नैवेद्याचा ग्रहण करावा. असं बोलल्याने आपण जे नैवेद्य कावळ्यांना देतो ते आपल्या पितरांपर्यंत पोचत असतं. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, कारण amavasya तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर येत असतात आणि ते आपल्याला पाहत असतात का की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. आणि जर आपण ही कावळ्याची सेवा केली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा घडली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.